उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वागळे इस्टेट प्रभागातील रुपादेवी पाडा परिसरातील नागरिकांसाठी कार्यसम्राट माजी नगरसेवक शिवसेना वागळे विभाग प्रमुख एकनाथ अनंत भोईर यांच्या सततच्या पाठपुराव्याने ठाणे महानगरपालिकेच्या वतीने साईबाबा समाज मंदिर सभागृह हे नव्याने बनवण्यात आलं असून आज या भव्य सभागृहाचं उद्घाटन शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख व संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभहस्ते माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी त्यांच्यासह माजी नगरसेविका वागळे व प्रभाग समिती अध्यक्षा एकता एकनाथ भोईर, माजी नगरसेविका राधा फत्तेबहादूर सिंह, ठाणे परिवहन समितीचे माजी सभापती दशरथ यादव, युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर, यज्ञा भोईर, युवा नेते युवराज भोईर, उपविभाग प्रमुख दत्तात्रय कुलकर्णी, कृष्णा सोडारी, शिवाजी काचकुंडे, रमेश यादव, विजय शिंदे, मनोज साळवी, दत्ता हजारे, विलास राऊत, शहाजी मोहिते, प्रवीण सावंत तसेच शाखा प्रमुख संजय जाधव, भरत अवताडे, सुरेश मोरे, बालाजी साळुंखे, दीपक निकम, शिवाजी लाड, पांडुरंग कदम, ज्ञानदेव गुरव, अशोक लादे, महिला आघाडी उपविभाग संघटक साक्षी माने, मोरेताई, साधना पांडे, शाखा संघटक संध्या चिचकर, कविता लंकेश्री, आशा बटवाल, साईबाबा सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, गुरुदेव सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, इतर पदाधिकारी कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या झोपडपट्टी भागामध्ये कामगार वस्तीमध्ये सुंदर असा सभागृह, दोन मजली सभागृह उभं राहिलेलं आहे. समोर देऊळ उभं राहिलेलं आहे. इंदिरानगरमध्ये आम्ही लहानपणापासून या ठिकाणी येतो, आंबेवाडीमध्ये येत असतो. या आंबेवाडी, इंदिरानगर, सावरकर नगर या विभागाचा जो कायापालट झालेला आहे एकनाथ भोईर यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, आमच्या माजी नगरसेविका यापूर्वीच्या राधाबाबी असतील, आमच्या शिवसेनेची सर्व पदाधिकारी असेल, यांच्या सगळ्यांच्या मेहनतीनं हा जो काही विभाग आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुजलाम सुफलाम हा झालेला आहे आणि या सभागृहाचं भूमिपू लोकार्पण आज माझ्या हस्ते झालेलं आहे. तुम्ही पाहताय की माझ्यात प्रेस ट्रस्ट ऑफ ऑफ इंडियाची पहिली मीटिंग होती, ऑनलाईन मी अटेंड केले आणि खास एकनाथ भोईर यांच्या कार्यक्रमाकरता मी ती मीटिंग दिल्लीतली सोडून आज आलेलो आहे. कारण एकनाथ भोईर हा आमचा एक चळवळ्या कार्यकर्ता आहे, रात्रंदिवस मेहनत करणारा कार्यकर्ता आहे, पक्षासाठी झटणारा कार्यकर्ता आहे आणि कामाचा प्रचंड असा डोंगर या विभागात त्यांनी उभारलेला आहे. तो काम करतो आणि केवळ टपल्या मारण्याचे काही जण काम करत असतात, त्यामुळे ते थोडे भावूक झालेले आहेत. ठीक आहे, जो माणूस ज्याला त्रास होतो, जो काम करतो त्याला संवेदना असतात आणि थोडा भावना प्रधान आहे आमचा एकनाथ भोईर. परंतु आम्ही त्याला सांगितलं आहे, आम्ही सगळेजण तुझ्या पाठीमागे आहोत, तू पुढे चाल आणि अशाच पद्धतीने या गावाचा विकास कर.
जबाबदारी आणि माझ्या जबाबदारीपासून मी कधीच लांब जात नाही, त्यामुळं मी माझी जबाबदारी पार पाडत असतो. त्यामुळे आज आपण पाहिला हा लोकार्पण सोहळा आपण करतोय या ठिकाणी या स्लममध्ये.
कुठलाही कार्यक्रम करायचा असेल तर मो- सामाजिक समाज मंदिर नाही आणि त्याप्रमाणे इथे या ठिकाणी समाज मंदिर आपण या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना उपलब्ध करून दिलेला आहे. माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा कायम माझ्यासमोर आशीर्वाद असतो आणि त्यांच्यामुळेच हे सगळा निधी वगैरे उपलब्ध होऊन आम्ही हा समाज मंदिर उभारू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे.